जे जे आपणासी ठावे ते ते इतरासी सांगावे, शहाणे करुनी सोडावे बहुत जन. आपले जगच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांना प्रणाम. श्रोते हो, गेल्या दोन चार दिवसामध्ये jarangepatil यांनी जी भूमिका मांडायला सुरुवात केली आहे ती पाहिल्यानंतर आणि वाचल्यानंतर असं वाटलं की गाडी आता रुळावर यायला लागली आहे, बरं झालं, योग्य निर्णय होतोय. कारण जोपर्यंत ते एकट्याच्या ताकदीवरती संघटना झाली असं समजून काही निर्णय घेत होते ते पुष्कळंशी भडक निर्णय होते. लोकशाहीमध्ये त्यांच्या मागं काही संख्याबळ आहे हे जरी मान्य केलं तरी कुठल्याही जातीची किंवा कुठल्याही व्यवसायाची किंवा कुठल्याही एका गटाची अशी जरी संख्या जास्त असली तरी राष्ट्रहिताच्या, समाजहिताच्या आणि दीर्घकाळाचा विचार केला तर ते योग्य का अयोग्य हे सर्वसामान्य जनता ठरवत असते. आणि म्हणून कुठल्याही जमातीनं आपल्या फायद्याचा जो काही विचार करायचा असतो आणि मांडायचा असतो आणि त्यासाठी आंदोलन करायचं असतं, त्याच्या काही एक मर्यादा असतात, त्या समजावून घेतल्या पाहिजेत. आणि त्याच्यासाठी काही विचारगर्भ, काही बुद्धिमंत, काही समाज जाणणारे, काही तत्त्वज्ञान जाणणारे असे लोक त्या चळवळीच्या मागे असावे लागतात. म्हणजे गांधीजींनी जेव्हा त्यांच्या आयुष्यक्रमाची किंवा आंदोलनांची सं आयुष्याची सुरुवात केली त्यावेळेला वीस एकवीस साली त्यांनी आंदोलन उभं केलं होतं असहकाराचं वगैरे. किंबहुना तीस सालीसुद्धा त्यांनी असहकार पुकारून आंदोलन हाती घेण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्वसामान्य जनतेपर्यंत ते पोचलेले नव्हते तितक्या प्रमाणात. आणि त्यामुळं सुशिक्षितांनी कॉलेज सोडली, नोकऱ्या सोडल्या वगैरे जरी आंदोलन राहिलं तरी ते मर्यादित प्रमाणावर राहिलं, ते तितकं यशस्वी झालं नाही. परंतु ज्या वेळेला एकोणचाळीस, चाळीस, बेचाळीस ही आंदोलनं गांधीजींनी हाती घेतली, दांडी यात्रा हाती घेतली, स्वदेशीची चळवळ हाती घेतली, त्यावेळेला संपूर्ण देशाचा पाठिंबा आणि पाठबळ त्यांना मिळालं आणि मग ती आंदोलनं यशस्वी झाली. दुसरं एक नाजूक उदाहरण मुद्दामून देतो की टिळक ज्या वेळेला विलायतेहून परत आले त्यावेळेला पुण्यातल्या समाजानं, विशेषतः पारंपरिक पाक ब्रह्मवृंदानं टिळकांच्यावर आक्षेप घ्यायला सुरुवात केली आणि त्यांनी प्रायश्चित घ्यायला हवं परदेशी जाऊन आल्याबद्दल, म्हणून त्यांच्या विरोधात प्रायश्चित घ्यायला लावलं. टिळकांनी त्याच्यावरती प्रतिवाद केला नाही. काही विद्वान शास्त्री पंडितांना त्यांनी बोलावून घेतलं, ती तयारी केली होती प्रायश्चित विधीची, परंतु त्या शास्त्री पंडितांना बोलावून घेतलं आणि हे प्रायश्चित घ्यायला हवं का? कधी आपल्या धर्मशास्त्रानं सांगितलंय की समुद्र पर्यटन करू नये, परदेशी जाऊ नये, असं कुठल्या धर्मशास्त्रात आहे आपल्या? किंबहुना आपली विजिगीषा अशी असली पाहिजे की पालाण घालून समुद्रापर्यंत पालाण घालून जायला पाहिजे ना जगाच्या पाठीवर. हे जर आपल्या धर्मवेत्यांनी आणि परंपरेनं सांगितलं असेल तर एकदा विलायतीला जाऊन आल्यामुळं प्रायश्चित घ्यावं ह्या कुठला न्याय काढला, कुठलं धर्म, कुठलं शास्त्र? असा वादविवाद झाल्यानंतर त्या विद्वज्जनांनी सुद्धा मान्य केलं की बळवंतराव हे बरोबर आहे तुम्ही, मग उद्याच्या प्रायश्चित विधीचं काय करायचं, तो करायचा का नाही? टिळकांनी सांगितलं तो करायचा, कारण सर्वसामान्य लोकांना तो हवा आहे, तो करणं योग्य आहे, मला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आहे, त्यामुळं माझं मत काय आणि तुमचं मत काय आणि शास्त्रात काय सांगितलं हे फार महत्त्वाचं नाही, त्याचा आधार घेऊन आपण लोकांना पटवून दिलं पाहिजे. ते आंदोलन मागं घेतल्यासारखं केलं आणि दुसऱ्या दिवशी तो प्रायश्चित विधी झाला. आता ह्याच्यावर आक्षेप घेऊन काही लोकांनी आजही त्यांच्यावर टीका करावी की टिळक जाऊन आले विलायतीला, त्यांनी प्रायश्चित घ्यायला लावलं वगैरे, ते का घ्यायला लावलं आणि टिळकांनी ते का घेतलं, याच्यामागची ही पार्श्वभूमी समजावून घेतली पाहिजे. ती यासाठी, ज्या वेळेला पाकिस्तानशी युद्ध करायची वेळ आली पासष्ट साली, त्यावेळेला लालबहादूर शास्त्रीजींनी अनेक लोकांच्या विविध विचारांच्या विविध संघटनांच्या प्रमुखांशी चर्चा केली होती. किंबहुना त्यावेळेला काँग्रेसचे विरोधक जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे लोक होते त्यातल्या कित्येक लोकांशी त्यांनी चर्चा केलेली आहे, गोळवलकर गुरुजींशी त्यांनी चर्चा केलेली आहे, गुजरातमधल्या काही लोकांना, काही महिलांना, राष्ट्रसेविका समितीच्या काही महिलांना त्यांनी पंजाबमध्ये आणि गुजरात बॉर्डरवर पाठवलं की सीमेवरच्या लोकांचं मत काय आहे या युद्धाबद्दल, युद्ध करावं का नको याबद्दल त्यांचं मत. पंजाबमधल्या कित्येक खेड्यांमधले घरटी एक माणूस सैन्यात होता, तर त्यांच्या कुटुंबियांचं मत काय आहे हे जाणून घेण्यासाठी त्यांनी अशा विविध संघटनांच्या कार्यकर्त्यांना पाठवलं होतं. त्या सगळ्यांची मतं आजमावली आणि मग पाकिस्तानचं युद्ध सुरू झालं. मला सांगण्याचा हेतू असा आहे की ह्या सर्वार्थानं सर्वार्थानं सामान्य लोकांचा पाठिंबा एखाद्या आंदोलनाला आणि एखाद्या तत्त्वज्ञानाला असेल तर ते आंदोलन यशस्वी होतं. नाहीतर आम्हा मराठ्यांना आरक्षण पाहिजे असा जर तुम्ही आग्रह धरलात तर स्वतः ashokchavan असतील नांदेडचे, किंवा eknathshinde असतील ठाण्याचे मुख्यमंत्री स्वतः, किंवा ajitpawar उपमुख्यमंत्री, हे सगळे मराठाच आहेत ना. सरकारच्या काही अडचणी आहेत, तिथल्या जनतेच्या काही अडचणी आहेत, जनतेचं पाठबळ आहे का नाही, या सगळ्याचा अंदाज घेत घेत ही राजकारणी मंडळी जरांगेंच्या बाजूनं किंवा विरोधात निर्णय घेत असतात. आता त्यांनी धाडदिशी दहा टक्के आरक्षणसुद्धा गडबड करून जाहीर केल्यासारखं झालं, तीही फसवणूक झाली असं मराठा समाजाचं म्हणणं आहे. आता ते राजकारण काय आहे, ते दहा टक्के म्हणजे काय आहे, त्यांना समाधान होईल का, त्यांना प्रश्न सुटेल का, हा सर्वस्वी वेगळा विचार आहे. परंतु जरांगेंनी ज्या वेळेला जाहीर केलं की घरा प्रत्येक गावातनं पाच पन्नास शंभर उमेदवार आम्ही उभे करू, आणि मग तिथल्या कलेक्टरनी सुद्धा उस्मानाबादच्या त्या धाराशिवच्या निवडणूक आयोगाकडे विचारलं की असे शंभर दोनशे उमेदवार उभे राहिले तर त्याची व्यवस्था कशी करायची, इथपर्यंत पाळी आली होती आणि ते होईल का काय असं वाटत होतं. परंतु आता लक्षात आलं की मराठा अन्य संघटनांच्या किंबहुना या संभाजी ब्रिगेडच्या वगैरे लोकांनी आवर्जून निवेदन केलं होतं, त्यांनी हे म्हणणं मांडलं होतं की असं करण्यामुळे होईल काय, मराठा समाजातले असे लोक निवडून तर येणार नाहीत, ते सगळे पडतील, परंतु एकारलेपणाची आणि आंदोलन फसल्याची भावना तेवढी सर्वत्र जाईल, हे चुकीचा निर्णय आहे असं त्यांनी निवेदन केलं किंवा त्यांनी प्रतिपादन केल्यानंतर का असेना किंवा त्यांच्या विचारातून का असेना जरांगे पाटलांनी हा निर्णय तूर्त तरी थोडासा मागं घेतला आहे असं दिसतंय. हे एक बरोबरच आहे, त्यांनी एक एक उमेदवार प्रत्येक ठिकाणी उभा करायला हरकत नाही. अहो साधी गोष्ट आहे ना, अशोक चव्हाणांच्या त्या नांदेडमध्ये त्यांनी ते पिंपळगाव महादेव काहीतरी गाव आहे तिथं शंभर दहा मराठा युवकांना प्रत्येक गावातून उभं करायचा असा काहीतरी निर्णय ठराव झाला होता. हा ठराव झाला तो आता मागं घ्यावा लागेल ना, किंवा त्या ठराव बारगळला म्हणावं लागेल. साधी गोष्ट आहे ना, अशोक चव्हाण हे मराठा आहेत जातीनं, त्यांची जात काढायची का नाही हा मुद्दा वेगळा, परंतु अशोक चव्हाणांच्या समजू आपण या मराठा समाजाला प्रचंड अगदी भरभक्कम पाठिंबा आहे असं गृहीत धरा, तरीसुद्धा ऐंशी टक्के लोक त्यांना मतं देतील ना, एक वेळ धरून चालूया, पण वीस टक्के लोकसुद्धा किमान अशोक चव्हाणांच्या बाजूला जातील एवढं तरी मान्य करूया. कदाचित उलटच असेल, परंतु आपण त्यांच्या बाजूनं विचार करायचा किंवा त्यांचं बाजूच ठाम बरोबर आहे असं मानायचं म्हटलं तरी वीस टक्के तरी अशोक चव्हाणांना तुम्ही द्याल मतं, आणि ती जर मतं तुमची वीस टक्के फुटली तर तुमचा उमेदवार निवडून येणार नाही हे नक्कीच आहे ना. म्हणजे ज्या फडणवीसांच्या आणि या सरकारच्या विरोधात तुम्ही आंदोलन करायला निघालात त्यांना जय मिळवून दिल्यासारखंच झालं, तुमची मतं तुम्ही फोडली आणि निवडून येणार महायुतीचा उमेदवार. ही राजकारणं आणि ह्या खेळ्या समजावून घेऊन का असेना जरांगे पाटलांनी आज माघार घेतली. कुठलीही एका संघटनेच्या बाजूनं तुम्ही चार लोकांच्या बाजूनं जरी ते एक लाख मराठा काय ते एक मराठा लाख मराठा सगळं जरी झालं तरी सर्वसामान्य जनता ही देशहिताचा, समाजहिताचा, राष्ट्रहिताचा कुठंतरी विचार करते हे नीट समजावून घ्यायला पाहिजे. पंजाबमधलं शेतकरी आंदोलन जेव्हा त्याचे एक एक पैलू उघड व्हायला लागले तेव्हा आपाप आपाप ते बारगळत गेलं, परंतु त्याच्या आधी ते बारगळणार नाही असं लक्षात आल्यानंतर मोदी सरकारनं तीन कायदे मागं घेतले. एक पाऊल मागं घ्यावं लागतं जेव्हा इतका विरोध असेल इतर समाजाचा. जरांगेंना असं वाटत होतं की सगळा महाराष्ट्र या मराठा लोकांच्या आधारानं आपण पेटवून देऊ, तोपर्यंत निवडणुका जाहीर झालेल्या नव्हत्या. त्यांचा कोण बोलविता धनी म्हणून बरेच आक्षेप घेतले गेले, तो बोलविता धनी कदाचित निवडणुकीच्या फेऱ्यात अडकला असेल, त्यामुळंही रसद कमी पडली असेल, काय जे कारण असेल ते असो, आपल्याला त्यात काय खोलात शिरायचं नाही आणि त्या वाटेला जायचंही नाही. पण कारण कुठलंही घडलं असलं तरी जरांगे पाटलांनी आज भूमिका थोडीशी मागं घेतली आहे, त्याच्यावर त्यांनी शांतपणानं विचार करायला पाहिजे. आंदोलन यशस्वी करायसाठी संपूर्ण समाजाचा पाठिंबा, मराठेतर लोकांचा पाठिंबा, ओबीसींचा पाठिंबा, ब्राह्मण समाजाचा पाठिंबा, विद्वज्जनांचा पाठिंबा, देशा परदेशांचा पाठिंबा हे जर असेल तर ते आंदोलनाला थोडंसं बळ येतं. आज केजरीवालांना अटक झाली तर जर्मनी किंवा अमेरिकेनं सुद्धा नाकदुऱ्या काढलेल्या आहेत भारत सरकारच्या की त्यांच्यावर आमचं लक्ष राहील आणि त्यांचा निष्पक्षपाती चौकशी होईल अशा आम्हाला अपेक्षा आहेत. काय संबंध अमेरिकेचा आणि जर्मनीचा? भले ते प्रतिपादन करताना आपण म्हणू की सरकार केजरीवालांच्या विरोधातच आहे, पण वरती सुप्रीम कोर्ट आमचं बसलंय ना, आमचं आम्ही बघू ना, त्यांच्या ट्रम्पनी आणि बायडेननी काय करायचं किंवा त्या अँजेला मर्केलनी काय करायचं, आपण तोंड घालायचं नसतं. ते त्यांनी आपल्या बाबतीत घातलं. त्याचं कारण असं की केजरीवालना बाहेरच्या देशातून सुद्धा थोडा का होईना पाठिंबा मिळालेला आहे. शेतकरी आंदोलकांना सुद्धा चुकीचा का बरोबर नाही, पण त्यांना पाठिंबा मिळालेला आहे. असा जर मराठा समाजाला बाहेरच्या सगळ्या जगभरातून, सगळ्या राज्यभरातून सगळ्या समाजाचा पाठिंबा मिळत असेल, अगदी टॉप क्लासच्या शंकराचार्यांपासून मी मुद्दामून निवेदन निवेदन करतोय हे की अगदी त्या लोकांकडून सुद्धा जर ह्या तत्त्वज्ञानाला आणि मागणीला पाठिंबा असेल तर ते आंदोलन यशस्वी होईल. नाहीतर हे तात्कालिक भडकाऊ सगळं करून जाणं हे सगळ्यांचा विरोध पत्करण्यासारखं आहे, ते यशस्वी होणार नव्हतं. असं कदाचित तात्कालिक सगळी जाळपोळ होईल, दगडफेक होईल, ते मराठा मुंबईवर धडकतील, अव्यवस्था माजेल आणि त्यातून त्या आंदोलनाचा विरोध वाढत जाईल. जरी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सर्वस्वी आरक्षण दिलं तरी त्याबद्दल चीड सर्वस्वी संपूर्ण देशाची निर्माण होईल, ते होऊ देता कामा नये. म्हणून जरांगे पाटलांनी हा शांतपणानं विचार करावा. त्यांना जे नेतृत्व मिळालेलंच आहे ते आपोआपच, म्हणजे दहा दहा टक्के आरक्षण सरकारनं दिली हे सुद्धा सरकारची खरं म्हणजे एक प्रकारे माघारच होती, परंतु ती त्यांनी घेतली. त्याचं कारण हे तात्पुरतं का होईना निववायला पाहिजे होतं. ती अर्थात त्यांची फसवणूक झाली असंही आता ते मराठा समाजातले काही लोक म्हणायला लागले. ते काय झालं ते त्यांचा त्यांनी विचार करावा. परंतु या सर्वावरती बैठक घेऊन आता उद्याला अठ्ठावीस तारखेला त्या समाजाची बैठक आहे म्हणे, ती बैठक होणार का नाही अजूनही अनिश्चित आहे, पण त्यांच्यातलेच काही कार्यकर्ते म्हणतात की ती होणार. माझं म्हणणं ती बैठक व्हायलाच हवी, बैठक घ्यावी, सर्व बाजूनी त्याचा विचार करावा, संघटनेच्या बाहेरच्या लोकांना सुद्धा त्यांनी बोलावून घ्यावं, त्यांचा विचार ऐकावा आणि मग सामोपचारानं सर्वसंमत सर्वांना बरोबर घेऊन असा तो निर्णय घ्यावा. जरांगे पाटलांचं क्षणभर धरून चाला की बरोबर होतं तरीसुद्धा ते एकटे ज्या पद्धतीनं धडाका मारत होते, अहो आंदोलन आणि संघटना करायची म्हणजे एकट्यानं पुढं जाऊन चालत नाही, सर्वांना बरोबर घेऊन जावं लागतं. आणि एकट्यानं सागर बंगल्यावर जाऊन धडकतो, मला गोळ्या घाला वगैरे जी विधानं होती ती सर्वस्वी सगळ्या लोकांनी त्याची खिल्ली उडवली, त्याला चुकीचं म्हटलं, त्याचा प्रतिवाद केला, हे लक्षात घेतलं पाहिजे. आंदोलन म्हणजे मी एकटा नेता असलो की पुढं चाललो, मागं कोणी यायचं तर या नाही तर न या, असं नेतृत्व मिळत नाही. सर्वात शेवटचा माणूस जो असेल त्या आंदोलनातला त्याला बरोबर घ्यावं लागतं. त्यामुळं त्या शेवटच्या माणसाचा वेग हाच या संघटनेचा वेग ठरतो. एकट्या जरांगे पाटलांना वे वेग मिळाला आणि त्यांनी वेगात पुढे गेले तर संघटना मागं राहत नाही, टिकत नाही, आणि मग एकटे पुढे गेले तर त्याला यश मिळत नाही. वेडात मराठे वीर दौडले सात ही घटना आणि ते काव्य आपल्याला माहिती आहे. ते सातच जण जे बहलोल खानावर तुटून पडले त्यात काय झालं, त्या सात जणांची बिचाऱ्यात चटणी झाली.
आणि त्यांचं आंदोलन आणि बलिदान हे आपल्याला आजही प्रेरक नाही आहे, ते शिकवून जातं. तो धडा आपण घेतला पाहिजे. त्या बिचाऱ्याने हौतात्म्य पत्करलं, त्याबद्दल ते मोठे झाले, पण त्यांच्या स्वराज्याचं महाप्रचंड नुकसान झालं. छत्रपतींनी सुद्धा त्याच्यासाठी अश्रू गाळलेले आहेत. आणि अशी पाळी येऊ नये, मी एकटाच पुढं जातो असं आंदोलन होत नाही. सर्वांना पटवून द्यावं, सर्वांना बरोबर घ्यावं, त्यांची मांडणी संसदेच्या पटलावर मांडावी, विधिमंडळाच्या पटलावर मांडावी, संसदीय पद्धतीनं आणि संविधानाच्या पद्धतीनंच त्याचा विचार करावा, तर ही आंदोलनं यशस्वी होतील. मराठ्याला आरक्षण मिळावं का नाही मिळावं हा माझा विषय नाही, पण जर मिळवायचं असेल तर ती ह्याच पद्धतीनं मिळवावं लागेल. एकट्या जरांगे पाटलांची ती ताकद नव्हती आणि नाही, त्यांनी तसा विचार करू नये. ती ताकद शास्त्रीजींची, गांधीजींची किंवा आधीच्या कुठल्याही नेत्याची, टिळकांची असेल, सावर यांना नाही आहे तशी ताकद. समाज बरोबर असेल तरच तो नेता यशस्वी होतो. आणि म्हणून जरांगे पाटलांनी हा जो निर्णय घेतला आहे, थोडीशी माघार, त्या तो अभिनंदनाला पात्र आहे. त्यांनी हा सर्वांगी विचार करून हे आंदोलन पुढं चालवावं का नाही चालवावं हा निर्णय घ्यावा. त्यांच्या वाटचालीला आपल्याकडून शुभेच्छा द्यायला काहीच हरकत नाही. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे समाजाला त्यांनी पटवून द्यावं आणि हा समाज बरोबर घेऊन त्याचं नेतृत्व करावं, एवढीच माझी अपेक्षा. मला वाटतं तुम्हालाही हा विचार पटेल. अवश्य त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वतोपरी सहकार्य करा. धन्यवाद.